आता ऋतू आणि मी, आम्ही दोघी पण निघालोय
होम मिनिस्टर खेळायला.
स्पर्धा आहे स्पर्धा. आजची आपली रेसिपी उपवासाचा मेदूवडा. सारखे तेच तेच फराळाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो ना, त्यामुळे कधीतरी असे चटपटीत पदार्थ करून खावेसे वाटतात. तर आज आहे ना उपवासाचा मेदूवडा केला आहे मी, इतका मस्त झाला आहे ना, आतून एकदम असा खुसखुशीत आणि बाहेरून क्रिस्पी. तर मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. याची संपूर्ण रेसिपी तुम्हाला शॉर्टवरती येईल रील, तेव्हा तुम्ही नक्की बघा. तर इथं बघू शकता खूप भारी झाले होते आणि एकदम टेस्टी झाले होते. मस्त खोबरं आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत खा. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे ना 7:30 वाजले आणि आज आमच्या सिन्नरमध्ये ना एक कार्यक्रम आहे होम मिनिस्टरचा, तर तिथे मला जायचं आहे. तयार झाले मी, आवरलं. आज तर दिवसभर लाडूच बनवले आम्ही, त्यामुळे आत्ता व्हिडिओला सुरुवात केली आहे. बाहेर देवाची गाणी चालू आहे ना भगवती मातेच्या मंदिराकडे, तर त्याचा आवाज येतोय. तर चला, ऋतू पण येते माझ्यासोबत आणि पूजा पण आज जमलं तर लवकर येणार आहे कार्यक्रमासाठी. तर निघू आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान असणार आहे कार्यक्रम. अजून मला माहीत नाही, पण तिथे गेल्यानंतर सर्व काही तुम्हाला शेअर करेल मी. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता ऋतू आणि मी, आम्ही दोघी पण निघालोय
होम मिनिस्टर खेळायला.
स्पर्धा आहे स्पर्धा. न्यू शिवम मित्र मंडळ सिन्नर गावठा यांच्यातर्फे नवरात्री उत्सवमध्ये ना हा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केलेला होता. खूप मोठी अशी मस्त रांगोळी काढलेली होती, भव्य अशी दुर्गा मातेची प्रतिमा आणि भव्य असा मंडप दिलेला होता. लाइटिंग वगैरे मस्त केलेली होती. आणि सुप्रसिद्ध ललित खैरनार यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम थोड्या वेळातच आयोजित होणार आहे. तर थोडे थोडे पावसाचे थेंब पण यायला लागले. बऱ्याच महिला आलेल्या होत्या, काही यायच्या बाकी होत्या, सर्वजण हळूहळू येत होते. आणि अचानक आहे ना खूप जोराचा पाऊस आला, तर जवळपास अर्धा ते पाऊण तास हा पाऊस चालूच होता. त्यामुळे कार्यक्रमाला पण उशिरा सुरुवात झाली. तोपर्यंत मग दुर्गा मातेची आरती पण झाली आणि पाऊस गेल्यानंतरच कार्यक्रमाला सुरुवात होणार होती. तर सर्वजण आहे ना आजूबाजूला आडोशाला आहे ना असे बसलेले.
या दादाकडे माता भगिनींनी आपलं नाव द्यायचं आहे. ज्यांचे नावं राहतील त्यांनाच कार्यक्रमात सहभागी होता येईल. वॉशिंग मशीन, याचबरोबर वॉटर प्युरिफायर, किचन सेट, मानाची पैठणी आणि अजून सरप्राईज गिफ्ट आहे. न्यू शिवम नवरात्रोत्सव मित्र मंडळ गावठा सिन्नर यांच्या वतीने आयोजित सुंदर कार्यक्रम, याचा आजचा भव्य दिव्य कार्यक्रम आहे. यामध्ये भरपूर बक्षीस असणार आहे. म्हणून सूचना आहे सर्वच माता भगिनींना की आपण आपली नावं
इथं आल्यानंतर आम्ही आमची नावं दिली. तर स्पर्धा होती. स्पर्धा म्हटली ना मला फार आवडतं, पण स्पर्धा फक्त जिंकण्यासाठी नसते, तर एन्जॉय करण्यासाठी असते. आणि माझ्या ननंदबाई, जाऊबाई, सूनबाई सर्वजण आलेल्या होत्या. तर आम्ही एकाच ग्रुपमध्ये आलो. खूप सारे वेगवेगळे पद्धतीचे गेम होते. तर पहिला गेम आम्हाला दिला, तर हातावरती बांबूचा बॅलन्स धरायचा होता एका ठिकाणी उभं राहून. तर सुरुवातीला माझं नाव दिलेलं होतं, त्यामुळे मलाच घ्यावा लागला हातात बांबू. आणि हातावरती बांबू किती वेळ राहतो त्याचा वेळ पण लिहून घेत होते ते. काठीचा बॅलन्स धरून ठेवायचा गेम पण खूप भारी होता. तर आमच्या सर्वांमध्ये ना माझी भाचासून नीलम, तर तिने हातावरती 8 सेकंद काठी बॅलन्स करून ठेवली होती, म्हणून तीच फायनलमध्ये गेली. आणि खूप मज्जा आली, खूप धम्माल केली आम्ही, खूप भारी वाटलं असा गेम खेळताना. आता माझी जाऊबाई सविता, तर तिचा नंबर आलेला आहे. पण ती जेव्हा गेम खेळत होती ना तेव्हा अचानक काठी ना माझ्या ननंदबाईच्या डोक्यावर आली, पण लागली नाही त्यांना.
अरे, अरे.
आता दुसरा गेम तुम्हाला समजलाच असेल. बादलीमध्ये बॉल टाकायचे होते. प्रत्येकीला 5-5 वेळेस बॉल टाकायला लावले. ज्यांचे बॉल जास्त बादलीमध्ये गेले ते फायनलमध्ये जाणार. तर प्रत्येक ठिकाणी ना ग्रुप ग्रुप केलेले होते आणि प्रत्येक ग्रुपला आहे ना वेगवेगळा गेम दिलेला होता. खूप मज्जा येत होती या गेमला बघताना आणि एन्जॉय करताना.
अरे, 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 तीन स्टार. अरे, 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 हा. अरे, अरे, अहो, ए, ए.
आता 3 नंबरचा गेम खूप भारी. तर इथे या ग्रुपला बोलवलं आणि पूजा पण आली होती कार्यक्रम बघायला. बस स्टँडवरतून ती डायरेक्ट इकडे कार्यक्रमात आली. 9:30 वाजले होते. आणि हा गेम आहे फुगे फुगवण्याचा. तर लहान लहान मुलांना पण फुगे देत आहे, मुलं फुगे मागताय ना म्हणून. ज्या महिला उभ्या आहे ना टेबलकडे, तर त्यांच्या पुढे ना खूप सारे प्लॅस्टिकचे ग्लास ठेवलेले आणि तोंडाने ना प्लॅस्टिकच्या ग्लासमध्ये फुगा फुगवायचा आणि त्यानंतर तो तोंडात धरून इकडे आणून टाकायचा. ग्लास टाकायचा, फक्त फुगा नाही टाकायचा. तर एका फुग्याने भरपूर सारे ग्लास इकडे आणून टाकायचे, असा गेम आहे.
एक पण नाही घेणार, व्हेरी गुड, व्हेरी गुड. अरे अरे
या गेममध्ये खूप जास्त मजा आली. ज्या महिलेने जास्त ग्लास तोंडात धरून आणले ना ती विनर झाली, म्हणजे ती फायनलमध्ये गेली. तर हा गेम बघताना खूप सारे जण हसत होते आणि खूप एन्जॉय केला आम्ही पण, खूप मजा आली हे बघताना. पुढचा गेम होता बॉटलला बॉल मारून फेकून बाटली पाडायची. तर बऱ्याच ताईंनी ना बॉटल पाडल्या, तर ज्या जास्त बॉटल पाडतील ना त्या विनर, म्हणजे त्या फायनलमध्ये जाईल. तर हाही गेम खूप भारी होता.
अरे अरे त्यांची दुश्मन आहे का? नाही ना. हा, हळू प्रेमाने मारा. अरे अरे एक पण नाही. अरे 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 अरे,
आता यापुढे दुसऱ्या ग्रुपला बोलवण्यात आलं. तर यांचाही गेम फुगे फुगवण्याचाच होता, पण फुगा फुगवून त्याला गाठण मारून मग तो पायाने फोडायचा. ज्या महिला जास्त फुगे फोडतील त्या विनर आणि त्या मग फायनलमध्ये जातील, असा गेम आहे.
एक वाजरे, दोन, साडेबारा, 2:45, 3, 4. वा वा वा, फोडा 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 फोडा. हा हा हा, 10 सेकंदात एक फुगा फुटलाय. चला लवकर लवकर लवकर, पटकन.
लय मोठा करते ती.
अरे वा, 8, 3, थांब रे. हा, 1, 2, 2:45, 2:45, लावा ताकद जोरात. अरे अरे अरे, 10 सेकंद आहे, 0. हा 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 हा, थोडा तो थोडा तो थोडा.
आता ह्या ताईंनी पण बरेच फुगे ना फुगवले आणि पायाने फोडले. सर्वात जास्त फुगे यांनीच फोडले, त्यामुळे ह्या फायनलमध्ये गेल्या. आणि यांच्या आधीची त्यांची मोठी बहीण होती, तर त्या नाही गेल्या फायनलमध्ये, पण लहान बहीण गेली फायनलमध्ये. खूप मजा आली हा गेम बघताना पण. आणि यानंतर पाचवा ग्रुप इथे आलेला आहे. तर यांचा गेम आहे ना फक्त बोलायचा होता, कच्चा पापड पक्का पापड. पण अचानक लाईट गेली, लाईट 15 ते 20 मिनटं गेली ना, त्यामुळे मग सगळा गोंधळ झाला आणि खेळ थांबला जरा वेळ.
पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड.
आणि माझ्या का, चाल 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 चाल.
आता मम्मी ताई उड्या मारायला चालली, उड्या मारायला.
अर्चना पण आली होती शिवला आणि अंशूला घेऊन, तर ती जरा उशिराच आली कारण घरी काम आवरत होती आणि आल्यानंतर तिने पण नाव दिलं. 3 नंबरला पूजाच्या सासूबाई पण उभे आहे, तर त्यांनी पण या गेममध्ये भाग घेतला आणि त्यांचा गेम होता प्लास्टिकचे ग्लास रचायचे.
वा भू, व्हेरी गुड. बाई, काय हा प्रकार? ओ my, हळू हा. चला घ्या घ्या काय हरकत नाही. तुमचे 15 सेकंद बाकी आहे. या वहिनी बघा, वा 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 वा, क्या बात आहे. सिन्नरकर, 10 सेकंद बाकी. बाई, गुलाबी साडी, काय हा प्रकार? ओ वहिनी, 5, 4, 3, 2, 1. Stop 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 stop. म्हणून तर गेम घेतला ना, वॉशिंग मशीन कसं लागेल? नवरात्र उत्सव मित्र मंडळ गावठा सिन्नर यांच्या वतीने आयोजित सुंदर कार्यक्रम खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा म्हणजे होम मिनिस्टर. वहिनी, कोणता कार्यक्रम? कार्यक्रम कोणता? कोणता? होम मिनिस्टर हा कार्यक्रम आहे. यातील विजेता महिला वेगवेगळ्या बक्षीस घेण्यासाठी रेडी आहेत. यातून आपण फायनल गेम घेत आहोत, तळ्यात आणि मळ्यात. वहिनी, तळ्यात मळ्यात.
सर्व महिला ज्या ज्या गेममध्ये विनर झाल्या ना, तर त्यांचा आता फायनल राऊंड चालू आहे, तळ्यात मळ्यात. आणि या राऊंडमध्ये खूप मज्जा आली, बराच वेळ हा गेम चालू होता. तळ्यात मळ्यात सर्वांनाच माहिती आहे आणि यामध्ये अर्चना पण आहे आणि माझी भासासून नीलम पण आहे. तर खूप भारी वाटला हा गेम बघताना, कारण यामध्ये ना कोण जिंकेल, कोण हरेल, कोणाला बक्षीस मिळेल, कोण विनर होईल याला महत्त्व नव्हतं, कारण आपल्याला एन्जॉय आणि आनंद महत्त्वाचा. या वयात पण आपण आपल्या स्वतःसाठी वेळ काढून इथे आलो आहे आणि काहीतरी करतोय, तर हे बघायला आणि हे सर्व काही एन्जॉय करायला खरंच खूप भारी वाटलं. तुम्हाला पण आवडला असेल आजचा व्हिडिओ, नक्कीच स्वतःला वेळ द्या आणि असे कार्यक्रम आहे ना नक्कीच एन्जॉय करा, स्पर्धा घ्या, खूप भारी वाटतं.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, वा, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. अरे वा, हो म्हणे माय. हा. बंद मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. अ, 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 अ. बाई. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात,
ए भोंगे नका.
सर्वांनी व्यवस्थित हा? एक, दोन, तीन. तळत मळत, तळत मळत, मळत तळत मळत, तळत मळत, तळत मळत, मळत. हा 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 हा. तळत. बाई, आता जोरात हा, हा, नाही तर आउट करून दिला. बरोबर आहे का नाही? तळत तळत मळत, तळत मळत, तळत मळत, तळत मळत, तळत मळत, मळत. अरे वा, व्हेरी गुड. मळत. हा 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 हा. थांबा ना. तळत मळत, तळत मळत, तळत मळत, तळत मळत. उडी मारायची नाही, उडी हा उडी. तळत मळत, तळत मळत, मळत. वा. तळत मळत, तळत मळत, तळत मळत, मळत. आहा, वा. बाई, काय हा प्रकार?
कसा शे तुमना प्रकार?
हा, कसं वाटलं? मग दमदार शे त्या. आपलं मंडळ काय साधं आहे का? कॉम्पिटिशन पाहिजे ना का हो? न्यू शिवा नवरात्रोत्सव मंडळ. तळ्यात पळत पळत नको, आमना आमना करी घेते बा असं. हा?
फायनल राऊंडमध्ये अर्चना तिसऱ्या क्रमांकाला आली आणि ह्या ताई पहिल्या क्रमांकाला, अजून एक ताई आहे त्या 2 नंबरला आलेल्या आहे. तिघींना पण बक्षिसं भेटलेली आहे, तर पुढे दाखवेल.
मम्मीला आता बक्षीस भेटणार आहे, है ना? जेवायला डिनर सेट भेटणार आहे, किचन सेट.
प्रत्येक गेममध्ये ज्या ज्या महिला विनर झाल्या प्रत्येकाला बक्षीस मिळालं. तर पहिला गेम माझा होता ना, काठीचा बॅलन्स धरायचा, तर त्यामध्ये नीलम फायनलमध्ये गेली होती, तर तिला पण घड्याळ दिलं भिंतीवर लावण्याचं. आणि माझे भाचे पण आलेले होते, तर त्यांनी नीलमला उचलून आनंद व्यक्त केला. हा आनंदच वेगळा असतो आणि खूप भारी वाटलं ना. आजचा कार्यक्रम तुम्हाला आवडलाच असेल. तर माझे जावई पण आहे या मंडळामध्ये, तर त्यांनीच हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. 4 नंबरच्या ताईंना पैठणी मिळाली आणि तिसरा क्रमांक अर्चनाचा आलेला होता, तर तिला किचन सेट म्हणजे डिनर सेट मिळाला. आणि हा तिच्या उपयोगाचा पण आहे, कारण वॉशिंग मशीन पण आहे त्यांच्या घरात आणि प्युरिफाय एक्वाचं मशीन पण आहे. सागर भाऊचा जारचा प्लॅन्ट आहे, त्यामुळे त्याला काही त्या मशीनची गरज नव्हती. तर चला, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि तिचा तिसरा नंबर आला तर खूप भारी वाटलं. आम्ही सर्वांनी फोटो वगैरे काढले आणि आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या ताई पण आमच्या ओळखीच्याच आहे, तर यांना प्युरिफाय भेटलं तर ते नेमकं माझ्याकडून शूट झालं नाही, पण खूप आनंद वाटला त्यांना ते मिळाल्यानंतर. आणि ज्या ताई विनर झाल्या ना, एक नंबर आल्या, तर त्यांना वॉशिंग मशीन देण्यात आलं. तर बरेच अजून बक्षीस त्यांनी दिले, काहींना रोख कॅश पण दिली आणि सर्व काही शूट नाही करता आलं कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. खूप सारे गेम होते, खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आम्ही, खूप धमाल मस्ती झाली. आम्हाला घरी यायला 12-1 वाजला, त्यामुळे घरी आल्यानंतर काही जास्त शूट केलं नाही, पण आजचा कार्यक्रम खूप मस्त झाला. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.